नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म आज पुस्तक आपण वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचा मंगल हो हेच बुद्धाच्या मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करा. आज आपण वाचन करणार आहे सहाव्या भागामधला पहिला भाग. चला आपण आता वाचायला स्टार्ट करूया. पहिला भाग, बुद्धाचे समकालीनी. ज्या काळात बुद्धाने परिव्रज्या घेतली त्या काळी देशात फार मोठी बौद्धिक खळबळ माजली होती. ब्राह्मण तत्त्वज्ञानाखेरीज तत्त्वज्ञानाचे निरनिराळे 62 पंथ त्यावेळी अस्तित्वात होते. त्या सर्वांचा ब्राह्मण तत्त्वज्ञानाला विरोध होता. यापैकी निदान 6 पंथ तरी लक्षात घेण्यासारखे होते. या पंथांपैकी एक पंथ पूर्ण काश्यप यांच्या नेतृत्वाखाली होता. त्यांच्या तत्त्वज्ञानाला अक्रियावाद असे म्हणत असत. त्यांचे म्हणणे असे की कर्माचा आत्म्यावर काही परिणाम होत नाही. कोणीही स्वतः काही काम करावे किंवा ते दुसऱ्याकडून करून घ्यावे, स्वतः हत्या करावी किंवा दुसऱ्याकडून हत्या करावी, स्वतः चोरी किंवा दरोडेखोरी करावी किंवा दुसऱ्याकडून ती करून घ्यावी, स्वतः व्यभिचार करावा किंवा दुसऱ्याकडून तो करावा, स्वतः खोटं बोलावे किंवा दुसऱ्याकडून खोटं बोलावयास लावावे, आत्म्यावर या कशाचाही परिणाम होत नाही. एखादी कृती कितीही दुराचारी असली तरी आत्म्याला त्याचे पाप लागत नाही. एखादी कृती कितीही चांगली असले तरी त्यामुळे आत्म्याला पुण्य लाभत नाही. आत्म्यावर कशाची क्रिया परिणाम होत नाही. ज्यावेळी मनुष्य मरतो त्यावेळी ज्या घटकाचे तो बनलेला असतो ते आपल्या मूळ स्वरूपात विलीन होतात. मृत्यूनंतर काही शिल्लक राहत नाही. शरीर राहत नाही आणि आत्माही राहत नाही. दुसऱ्या एका पंथाचे नाव नियतिवाद असे होते. त्याचे मुख्य प्रणेता मखली गोसाल हा होता. त्याचे तत्त्वज्ञान म्हणजे एक प्रकारचा दैववाद किंवा निश्चयवाद होता. कोणीही काहीही घडवू शकत नाही किंवा बिघडवू शकत नाही. घटना घडतात त्या कोणीही घडवीत नाही. दुःख कोणालाही नष्ट करता येत नाही, वाढविता येत नाही किंवा कमी करता येत नाही. जगाच्या अनुभवाचा आपला वाटा प्रत्येकाला उचलायला पाहिजे हे त्याचे तत्त्वज्ञान होते.
तिसऱ्या पदाचे नाव उचितवाद असे होते. अजित केशकबल हा त्याचा मुख्य प्रणेता होय. त्याचे तत्त्वज्ञान म्हणजे एक प्रकारचा विनाशवाद होता. यज्ञ किंवा होम ह्याला काही अर्थ नाही. आत्म्याला स्वतःच्या कृतीसाठी भोगावे लागणारी किंवा उपभोगावयास मिळणारी सुखदुःखांची फळे किंवा परिणाम असला काहीही प्रकार नाही. स्वर्ग नाही की नरक नाही. जगातील दुःखाच्या काही मूल तत्त्वापासून मनुष्य बनला नाही. आत्मा हे टाळू शकत नाही. जगातल्या काही मूलतत्त्वापासून मनुष्य बनला आहे. आत्मा ते टाळू शकत नाही. जगातील कोणत्याही दुःखातून आत्म्याची सुटका होऊ शकत नाही. या दुःखाचा अंत आपोआप होणार आहे. महाकल्पातील जन्ममरणाच्या 84 लक्ष योनींच्या आपोआप होणार आहे. महाकल्पातील जन्ममरणाच्या 84 लक्ष योनींच्या फेऱ्यातून आत्म्याने गेलेच पाहिजे. त्यानंतर आत्म्याच्या दुःखाचा अंत होईल. त्यापूर्वी होणार नाही किंवा दुसऱ्या कोणत्याही उपायानेही होणार नाही. चौथ्या पदाचे नाव अनुयायवाद असे होते. ह्या पंथाचा प्रमुख पंकगुंद कच्चायन हा होता. त्याचे म्हणणे असे की जीव हा पृथ्वी, आप, तेज, वायू, सुख, दुःख आणि आत्मा ह्या सप्त महाभूतांचा बनलेला असतो. यापैकी कोणतेही दुसऱ्यावर अवलंबून नसते. त्यांचा एकमेकांवर परिणामही होत नाही. ती स्वयंभू आणि शाश्वत आहेत. त्यांचा कशानेही नाश होऊ शकत नाही. जर एखाद्याने माणसाचे डोके उडवले तर तो त्याला ठार करीत नाही. शस्त्र सप्तमहाभूतात प्रवेश करते एवढाच त्याचा अर्थ समजावयाचा. संजय बेलपुत्राचा स्वतःचा एक पंथ होता. त्याचे नाव विकल्पवाद. हा एक प्रकारचा संशयवाद होता. संजय बेलपुत्रा म्हणतो, जर एखाद्याने मला स्वर्ग आहे काय असे विचारले आणि तो आहे असे मला वाटले तर मी होय म्हणेन, पण तो नाही असे मला वाटले तर मी नाही म्हणेन. मानवप्राणी निर्माण केला गेला काय माणसाला त्याच्या बऱ्यावाईट कृतीची फळे भोगावी लागतात.
काही आणि मृत्यूनंतर आत्मा अस्तित्वात आहे काय, असे जर मला कोणी विचारले तर मी ह्या स्वराला नकारात्मक उत्तर देईन, कारण त्याचे अस्तित्व आहे असे मला वाटत नाही. याप्रमाणे संजय बेलपुत्राने आपल्याला तत्त्वज्ञानाचे सार सांगितले. सहाव्या पदाचे नाव चातुर्य सर्वात. या पदाचे प्रमुख महावीर हा गौतम नव्या प्रकाशाच्या शोधात असताना जिवंत होता. त्याला निगंठ नाथपुत्त म्हणत. महावीराने असे सांगितले आहे की पूर्वजन्मी आणि ह्या जन्मी दुष्कर्मामुळे आत्म्याला पुनर्जन्म घ्यावा लागतो. म्हणून माणसाने तपश्चर्या दुष्कर्मरहित व्हावे असे त्यांनी सुचवले. ह्या जन्मात दुःख न टाळण्यासाठी चातुर्याने धर्माचे म्हणजे चार नियमाचे पालन करावे असे महावीराने सांगितले. ते चार नियम पुढीलप्रमाणे: हिंसा न करणे, चोरी न करणे, खोटे न बोलणे आणि मालमत्ता न करणे आणि ब्रह्मचर्य पाळणे. हा आपला पाचव्या भागामधला पहिला भाग पूर्ण झाला आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय. साधू साधू साधू.